बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज वर्षभरापूर्वी बीड जिल्ह्यात सर्व काही सुरळीत चालू होतं, मात्र अशी काय घटना घडली की बीड जिल्ह्यातला पैसा संपला. होय, बीड जिल्ह्यातला पैसा संपला, कारण जी काही बीडमध्ये पतसंस्था होत्या त्यांचे जे संचालक होते ते आयुष आणि आरामात आपला कारभार हाकत होते. मात्र सुरुवातीला एक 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 म्हणता म्हणता अनेक बँका बंद पडत गेल्या आणि त्यांचं दिवाळखोरीत निघत गेली. त्यामुळं एक नव्हे दोन नव्हे तर कोट्यावधी रुपये बीडकरांचे या बँकेमध्ये अडकले आणि ते आता बँक पूर्णतः बर्बाद झाल्या. त्यांचे संचालक सध्या याच पोलीस ठाण्यामध्ये अटक आहेत. काही जण भीतीपोटी फरार झाले, बीडमधून निघून गेले, 7-8 महिने परराज्यामध्ये राहिले. मात्र त्यांच्यासुद्धा बीड पोलिसांनी मुसक्या आवळल्या, त्यांना आवळावं लागल्या, कारण बीडकरांचे काही ठेवीदार होते, त्यांनी एक नव्हे दोन नव्हे तर अनेक वेळा आंदोलने केली, उपोषणे केली, प्रचंड प्रमाणामध्ये मोर्चा काढला. त्यामुळं प्रशासन शासन याच्यावर दबाव आला आणि शासनानं बीड जिल्हा पोलीस दलानं त्यांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली. आर्थिक गुन्हे शाखेकडे जवळपास सायराम बँक असेल, त्यांचे संचालक आहेत ते सुद्धा अटक केली. ज्ञानराधा जी काही बँक आहे त्या बँकेचे संचालक, मालक, व्यवस्थापक यांनासुद्धा अटक केली. त्याचबरोबर जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेट कॉर्पोरेट जी काही बँक आहे त्याचे संचालक आहेत बबन शिंदे यांनासुद्धा बीड पोलिसांनी 7 ते 8 महिन्याच्या नंतर अटक केली. ते 8 महिने परराज्यामध्ये गेले होते, मात्र एक नव्हे दोन नव्हे तर कोट्यावधी रुपये या खातेदारांचे या बँकेमध्ये अडकले होते. ते आता त्यांना मिळतील की नाही हा खरा प्रश्न आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट जे आहे त्यांचे जवळपास 3715 कोटी रुपये या ज्ञानराधामध्ये अडकले आहेत. कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार या बँकेमध्ये झाला, अपहार झाला. त्यामुळं बीडकर आहेत, वयोवृद्ध असतील, नोकरदार असतील, शासकीय असतील, निमशासकीय असतील, शेतकरी वर्ग आहे, त्याबरोबर पेन्शनधारक आहेत, यांचे हजारो कोटी या मल्टीस्टेट बँकेमध्ये अडकले. त्यांच्यामुळं या वयोवृद्ध लोकांवर उपचारादरम्यान उपचारासाठी पैसे नाहीत, त्यामुळे त्यांचा मृत्यूसुद्धा होतो आहे. अनेक घटना बीडमध्ये घडल्यात, मात्र त्यांना पैसे अद्याप मिळालेले नाहीत. शासन प्रशासन यांनी अनेक वेळा प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी कोणालाच पैसा मिळाला नाही. मात्र आता संचालक सर्वच बँकेचे बीड जिल्हा पोलीस दलानं अटक केली. याच बीड शहर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत, त्या अनुषंगानं या ठिकाणी त्यांना अटकही केली. आता कोर्ट मॅचच चालू राहील आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं पैसे मिळतील की नाही मिळतील हाच खरा प्रश्न आहे.
काय आमच्यासाठी फोटो काढून फोटो तर काय उपयोग नाही.
जो माणूस पाहिजे तेच आहे ना.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.